दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात सर्वांचे अंदाज चुकवत अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी हे साधारणतः 18 ते 20 हजार मताधिक्याने विजयी होतील, असा अंदाज काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष भारत जाधव यांनी व्यक्त केला. त्यांनी तशी आकडेवारीही समोर आणली आहे. शहरी हद्दवाढ भागामध्ये सुशिक्षित मतदारांनी धर्मराज काडादी यांना मतदान केल्यामुळे भाजपचे मतदान कमी होऊन धर्मराज काडादी हे निर्णायक मतांनी निवडून येणार असल्याचा अंदाज जाधव यांनी व्यक्त केला. जाधव यांच्या मते ग्रामीण भागामध्ये खरी फाईट ही धर्मराज काडादी, अमर पाटील, सुभाष देशमुख यांच्यामध्येच दिसून आली. तसेच या ग्रामीण भागामध्ये वंचित बहुजन आघाडीचे दलित समाज आणि बंजारा समाजातील बरीच मते खेचण्यात यशस्वी झाले आहेत. त्यामुळे भाजप उमेदवाराची पीछेहाट होण्याची शक्यता आहे. ग्रामीण भागात धर्मराज काडादी हे 1 नंबरवर तर अमर पाटील 2 आणि सुभाष पाटील 3 नंबरवर असे मतदान झाले आहे. भारत जाधव पुढे म्हणाले, दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात एकूण मतदान हे 2,23,000 झाले आहे. त्यानुसार अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना साधारणतः 90,000 मतदान मिळेल. त्यात खालोखाल भाजपचे सुभाष देशमुख यांना 70,000 तर त्या खालोखाल अमर पाटील यांना 40,000 मतदान पडेल. वंचित बहुजन आघाडीचे संतोष पवार यांना 10,000 तर उर्वरित 13,000 मतदान हे इतर अपक्ष उमेदवारांना मिळतील असा एकंदर अंदाज आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी हे 18 ते 20 हजार मतांनी विजयी होतील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.